राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी सुवर्ण महोत्सवी वर्ष महोत्सव गुरुदेव सेवा मंडळ जळकापटाचे व समस्त ग्रामवासियांनी दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत अतिशय थाटात साजरे केले. दिनांक अठरा डिसेंबर रोजी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर श्री ठाकरे दादा जिल्हा सेवाधिकारी यांच्या हस्ते तीर्थस्थापना संपन्न झाली. सामुदायिक ध्यान, रामधून, सायंकाळी सामुदायिक प्रार्थना व दररोज रात्री विविध नामवंत प्रबोधनकार महाराजांचे राष्ट्रीय कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हरिभक्त परायण श्री कुंडकर महाराज, हरिभक्त परायण कुमारी आर्या कृष्णकुमारी, सप्तखंजिरी वादक इंजिनियर श्री भाऊसाहेब थुटे यांनी आपली सेवा रुजू केली. या सप्ताहादरम्यान नेत्र तपासणी व मोतियाबिंदू शिबिर, एकल गीतगायन स्पर्धा तथा महिला भजन मंडळाच्या भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी हरिभक्त परायण कीर्तन सम्राट श्री लक्ष्मणराव काळे महाराज यांच्या हस्ते गोपाल काल्याचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे मार्गदर्शन यावेळी लाभले. गावातील उत्कृष्ट शेतकऱ्यांचे व प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचे सत्कार हरिभक्त परायण श्री विठ्ठलराव काठोळे महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. दुपारी चार वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सायंकाळी साडेपाच वाजता महाराजांच्या पालखीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यामध्ये बँड पथक, गुरुदेव सेवा मंडळ यावली, गुरुदेव सेवा मंडळ कोतंबा, वारकरी महिला भजन मंडळ जळकापटाचे, माऊली महिला भजन मंडळ जळकापटाचे, गुरुदेव महिला भजन मंडळ जळकापटाचे, लक्ष्मी आई महिला भजन मंडळ जळकापटाचे सहभागी झाले होते. शोभायात्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका श्रीकांत आंबुलकर, मासाहेब जिजाऊची भूमिका प्रतीक्षा देशमुख व राणी लक्ष्मीबाईची भूमिका कृतिका थोटे हिने साकारली होती. शोभायात्रामध्ये हजारोंच्या संख्येने गावकरी सहभागी झाले होते. गावातील सर्व मार्ग स्वच्छ करून रांगोळी घालून दिवे लावण्यात आले होते. जणू की दिवाळी सणाचे रूप पूर्ण जळकापटाचे गावामध्ये आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक श्री अमोल पालेकर व आभार श्री रविभाऊ चौधरी यांनी पार पाडले. रात्री अकरा वाजता तीर्थ उद्यापन संपन्न झाले. यावेळी सर्व उपस्थितांचे गुरुदेव सेवा मंडळ जळकापटाचे अध्यक्ष श्री प्रफुल्ल सुधाकरराव दुधे यांनी आभार व्यक्त केले. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.